Hi everyone, welcome to Yours-Anjali-Vlogs. तर आज आम्ही कुठे जात आहे ते तुम्हाला नक्की सांगणारच. कुठे जात आहोत आपण?
इल्ली गार्डन.
ते इल्ली गार्डन आहे माहित नाही, पण इल्ली गार्डन म्हणून म्हणतात.
त्याला राजा राणी पार्क म्हणतात.
<laughs> यांनी नवीन नाव लॉन्च केले, राजा राणी पार्क. तर बघू आपण कोणतं पार्क आहे ते, तुम्हाला दाखवणारच नक्की. चला जाऊया. Hi everyone, welcome to Yours-Anjali-Vlog. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही जात आहे गार्डनमध्ये मुलांना फिरवायला, है ना लड्डू?
हो.
ममलू?
हो.
तर चला जाऊया आपण. सेंटिमेंट आहे, मी कुठे जाताना मला बैल आडवा येतोच म्हटलं तर येतोच नक्की. आणि मी कु- कुठे गेली ते तर मी चांगली जाऊन येते म्हणून. तर या साईडला आहे ना हा, आणि आता तुम्हाला समोर दाखवलं ना ते पण, हे दोन्हीतून कोणतं तरी एक माझ्या समोर नक्की येतेच म्हटलं तर येतेच. मी कुठे म्हटलं मी जास्त काही बाहेर निघत नाही, कधीतरी एकदाच कुठेतरी फिरायला निघालं, कुठे गावाला गेलं तरच. पण बरोबर नाही का कुठे ना कुठे माझ्या समोर येते म्हटलं तर येते नक्की. तर हा आहे आमच्या राजुरात famous cafe Nagraj Hotel.
hotel.
खूप छान आहे इथे साऊथ स्टाईलमध्ये डोसा, इडली, खूप छान छान व्हेरायटी इथे मिळतेच. तर मी कधी तुम्हाला व्लॉगमध्ये सांगतच राहते, इथे नक्की विजिट करा म्हणून. तर यांना पण विचारते मी कसं राहते तिथलं.
छान राहतं. साऊथ इंडियन स्पेशल आहे ते.
हम्म.
राजुराचं फेमस आहे बाहेरूनही बरंच.
तर इथे बस येते म्हणून बघा पब्लिक कसे थांबून आहे. इथे बस लागतो, तर इथून चढून जाणारे जे खेड्यातले वगैरे राहतात ते इथे थांबून राहतात. बस स्टँड लांब आहेत ना त्यामुळे. तर चला, तसंच घरी घरीच राहून बोर होते, कधीतरी असंच पार्कमध्ये जायचं. पुष्कळ दिवस झाले या पार्कमध्ये आम्ही गेलोही नाही, कारण मुलं लहान असताना गेलो होतो आम्ही,
हम्म. लड्डू मामू लहान.
लहान होते. आमचा देव बाप्पा शिवजी. पार्कच्या जवळपास आलेत आपण, आहे का नाही?
हम्म.
तर आता मुलं किती खेळतात काय करतात माहित नाही. <laughs> मी तर फक्त फोटो, माझे कामच ते फोटो काढणं, इकडे तिकडे काय नवीन वाटतंय पाहणं, कॅमेरामॅनचं काम मी आहे.
कॅमेरामॅन.
तर तुम्हाला पण दाखवावं म्हणून आमचं राजुराचं पार्क मी हा व्लॉग करत आहे.
कॅमेरामॅन.
तर तुम्ही पण नक्की बघा. आलो आपण जवळ, जस्ट वन मिनिट्स ओनली. चला तुम्हाला पण दाखवते. दिसत आहेत ना
आहे का पार्कमध्ये लोक?
काय का माहित नाही आज चालू आहे का बंद आहे, कारण इथे पुष्कळ गर्दी राहते संडेच्या दिवशी.
एकच गाडी दिसत आहे. जाऊ म्हणते का?
हो चालू आहेत, कारण आज नेमके लोक नाही आहेत तेवढंच.
हो,
हेच आहे पार्क.
मी गाडी तिकडून फिरवतो पहिले.
तर आम्ही गाडी फिरवून असे लावणार, कारण जाताना आम्हाला इझी मध्ये जाता आला पाहिजे. पुष्कळ दिवस झाले या पार्कमध्ये आले नाहीत. आणि काय व्हेरायटी काय वेगळे केले, आणखी काही झाडं नवीन तुम्हाला दाखवणारच. तेव्हा मी व्लॉग नाही बनवत होती म्हणून, नाहीतर मी तेही व्लॉगमध्ये टाकणारच असते. तर चला दाखवते तुम्हाला पार्क.
उपहारगृह
बघू शकता आलेत आम्ही पार्कच्या जवळ. जवळ काय आलोच आम्ही पार्कला.
होते.
तर आतमध्ये जायचं आहे, फक्त एंट्री करून तिथे गाडी असे लावले असते आडवे, बेटर राहिलं असतं.
हा बाय. हम्म? नाही कोणी लावलं तर गाडी
स्कूटीवालेच येतात जास्त, कारवाले आता कोणीच नाही, कारण संडेच्याच दिवशी गर्दी राहते.
मागे रिवर्स घेऊन लावते, मागे रिवर्स घेऊन काढता येते गाडी.
ठीक आहे, तुमची इच्छा. चला चला रे बाळांनो.
ठीक आहे मम्मी.
<laughs> लड्डू उतरला आणि गेट काढत आहे. Thank you. खूप एक्साइटमेंट लड्डूला आहे, है ना लड्डू?
हम्म.
मस्त गार्डन मध्ये पाणी मारत आहे त्या काका. कसं वाटत आहे लड्डू
छान वाटतंय. आणखी कसं वाटतंय?
आल्यासाठी? आ, आता आम्ही एंट्री करतो इथे, तिकीट घेतो. इथे वनश्री उपहारम म्हणून पण आहे, काही पण घेऊन खाऊ शकतो नाश्ता. तिकीट किती?
फोर्टी.
हा एकाला?
चाळीस एकाला वीस.
तेव्हा केवढं छान
वाव, बघू शकता बैलबंडी.
कुत्रा
<laughs> खूप छान आहे ना. तेव्हा पण होत, फक्त ते त्याच्या साईडला जे केले आहेत ना ग्रिलने, ते नव्हतं.
गार्डन
हा निंबाच्या झाडापाशी झुला होता, मी तिथे झुलली पण होती मम्मू लड्डूला घेऊन, यांनी लहान होती तेव्हा लड्डू मम्मू. आता ते झुला वगैरे पूर्ण तुटून गेले आहे, कोणी येऊन बसतात.
पहिला पण तिकडे झुलत होतो ना. ए मम्मी, आपण पहिले तिकडे झुलत होतो ना.
हा सांग बेटा. पण तिथे झुला नाही आहे रे बाळा, मी तेच दाखवत आहे.
आम्ही आम्ही मजा करतो.
दोन होते आहे का नाही? दोन झुला होते.
हे बघा यांचं चालू झालं इथं, स्टार्टिंग चालू केले धावणं. मम्मू खूप दिवसापासून मम्मू लड्डू पार्कमध्ये घेऊन जा म्हणून म्हणत होते. फायनली आणलंय बघा. कचरा वगैरे जमा करून इथे छान त्यांना काय म्हणतात कचरा झाडाचा.
हम्म, झाडाचं.
हाय मम्मू आली आहे. मम्मू आता काय खेळते तुम्हाला मम्मूला खेळवते मी, नंतर फिरू. तिकडे ऊन असल्यामुळे यांना इकडच्या साईडला खेळायला सांगितलं. ए इकडे खेळा रे, हे ऐकतच नाही. झालं आपलं चालू. घरी म्हणतात की जसं सांगलं तसंच ऐकणार, पण नाही ऐकत. चंगड पार्टी
हम्म.
अबे बाबा इथून ना लोट
आहेत ना, जास्त प्रेशरही नाही द्यायचं, असं खेळवायचं कधी त्या साईडला बस खेळा खेळा रे.
झुलवते कोण जोरानं झुलते कालन तुला होतो ना
पावसाळ्यात याच्यामध्ये खूप पाणी राहते आणि इथे फोटो वगैरे काढला ना खूप छान फोटोज निघतात. यांचं मी काढली होती पाच वर्षाच्या, मतलब पाच वर्ष अगोदर. खूप छान इथे फोटो निघाला होता. पाच वर्ष होते का सहा वर्ष होते, बघू शकता. मम्मा लड्डू आतापर्यंत इथे फोटोशूट आम्ही केलं, पण फोटोशूट म्हणून फोटोशूट नाही, नॉर्मल कॅमेऱ्यामध्येच, मोबाईलच्या कॅमेऱ्यानेच फोटो वगैरे काढला. हे बघा वृक्ष तोडू नये म्हणून एक मेसेज दिल्यासारखं यांनी किती छान झाडानेच बनवलेलं आहे.
एकड गोटाले एकड गोटाले
बघा खूप छान,
बसते
खूप सुंदर असं त्यांनी झाडाने असे बनवले. खूप छान वाटत आहे बघायला तर. वगैरे मिळते. झाडे लावा, जेवढं झालं तेवढं शक्य झालं तर. तर हे तर मला खूप आवडता प्लेस इथे म्हटलं तर हे. हे आमचे बच्चा पार्टी काय ते गोटे वगैरे फेकत आहे. हे हम्म. तर यांनी कुठेही गेले ना असेच काहीतरी एक कारनामे करतच राहतात.
तर तुम्हाला हा इथलं हे दाखवलेलं तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये तर नक्की कमेंट करा.
आपल्याला कमेंट करा.
इथे एक आम्ही छोटासा फोटो काढून घेते, मला हे खूप आवडतं प्लेस असल्यामुळे. इथे आम्ही आता फोटो काढून घेतले फॅमिली आमची. तर खूप छान असं वाटते खरंच. झाडं तोडू नका, जेवढ्या प्रमाणात झाडं राहणार तेवढं आपल्यालाच ऑक्सिजन मिळते. आणि खूप काही झाडेमुळे खूप काही असे आपल्याला ऑक्सिजन म्हणा आणि वातावरण खूप शुद्ध वातावरण असं राहते. इथे खूप छान होतं, पण इथलं पूर्ण खराब ना खूप काही असं खराब झालेलं दिसत आहे. आणि असं सुमसाम आहे की भीतीचं वातावरण वाटल्यासारखं. ते बाजूलाच खूप छान होते.
तुला बरं वाटलंय.
आम्ही इथे फोटो वगैरे काढले होते. तिथून जायला पण रस्ता आहे. आता आम्ही कोणत्या दिशेने जात आहे माहित नाही. <laughs> छोटंसंच असं आहे पार्क, असं काही मोठं नाही आहे. मी म्हणजे मुलांना खेळायला एक तिथे मी अगोदर दाखवली ना त्यात. मम्मलो कुठे <laughs> मम्मू ते डान्स करत आहे. इथे टायर गेम खेळू का काय कमी, यांनी तर खेळत नाही.
हो.
टायर बांधून आहे.
तिकडे जास्त आतमध्ये येईल का?
नाही नाही बापरे. आणि इकडे ते रानडुक्कर वगैरे म्हणतात ना, त्याचं प्रमाण जास्त आहे. आणि सामसूम असल्यामुळे भीतीचं वातावरण बघत आहे ना, जिकडे बघितलं तिकडे कोणीच नाही, फक्त <laughs> आम्हीच, आमची फॅमिलीच फिरत आहे फक्त.
हम्म. रविवारी जरा जास्त, तर मग कोणीच नाही आहे.
आणि पहिलेसारखं काहीच नाही आहे.
चला आपण हम्म.
पहिले जेव्हा आलो होतो ना इतकं छान ना, खूप सुंदर म्हटलं तर खूपच छान. आणि आणि ते फोटो वगैरे असणारच राहिले तर मी लास्टला तुम्हाला मी ते पिक्स वगैरे ठेवणारच, नाहीतर काहीच नाही.
डेव्हलप नाही केले आम्ही. हम्म. हम्म. चला आता जाऊ.
लड्डू बघा, मम्मू बघा कशी खेळत आहे. <laughs>
बसायचं नाही येत तर मला बसायचं ते तू मला झुकू दे मग.
असं फिरून जायचं की रिवर्स जायचं?
असं फिरून कोणाकडे रस्ता निघते माहित नाही.
पुन्हा ते कॅन्टीनकडे निघते.
हा नाही निघत कॅन्टीनकडे, तिकडचा रस्ता हे निघू शकते माहित नाही. चला पाहू, पण तिकडून नाही का फोटो काढायला खूप छान आहे. तर आपण याच साईडनच चालले जाऊ.
हम्म, चला
हे मम्मू आहे ना इकडून, चला या. तर असं फिरायला काही नाही आहे, असंच छोटंसंच आमचं. आणि तुम्हाला मेन म्हणजे मी अब्दुल कलाम गार्डनमध्ये आपण जाऊ का?
बाबा
पुढच्या रविवारी वगैरे जाऊ आपण.
तू इथेच खेळत राह रे बाबा, आम्ही जातो.
हे मम्मू झुला.
मम्मू चल, लागून जाते झाडाला, चल ये.
मम्मू प्लीज. हा अरे छान राहायचं मला.
येत आहे का?
कोणी बी झुलत नाही.
अरे ते लागते रे तिथे झाडाला. ये, तू ऐकत नाही, मी जात आहे, तो ऐकतच नाही सांगितलं तर.
काय बी नाही लागत.
चल
म्हणजे ऐकता नाही ना,
मामुलो, चल बेटा.
त्याला शेर येऊन खाऊन जाते.
ते पागल आहे का काय पण म्हणते. आणि इकडे वाघायचं प्रमाण खूप आहे म्हणून भीती वाटते. आणि खूप बसून बापरे मागे टायर हलला ना, इतकं भीती वाटलं काहीतरी येत आहे मागे धावत. <laughs> खरंच घाबरली मी, घाबरली. लड्डू नाही का टायर फिरवून आला आणि असं एकदम मागे बघतो, मला तर टायर फिरत असं वाटलं काहीतरी धावत मागे येत आहे अस्वल वगैरे. इथे फोटो काढायला छान आहे पण यांनी थांबत नाही आणि चाललंय. ए ते खूप छान, पहिले इतकं सुंदर होते ना प्लेस वगैरे, खूपच छान. आता तिकडे बोटनिकल गार्डन झालं आणि तिथे अब्दुल कलाम गार्डन, त्यामुळे इकडे जास्त प्रमाणात कोणीच नाही येत. तर चला आमचे चालले पुढे, मी एकटीच मागे गप्पा मारत येते. ए आरामीने पडून जाशील. हे किती जेव्हा आलो होतो तेव्हा चांगला होतं हाय ना,
हम्म. उधरी लागला आता मेंटेनन्स नाही काही.
मेंटेनन्स नाही आहे ते तर आहे.
हळूहळू
तर
तेवढा इथे
तर तिथे फोटोशूट चालू आहे.
पाय पाय खाली पाहता.
इथूनही पाणी, इथे पाणी. अरे इथे फोटो काढून रे लड्डू.
अ पडून जाते.
हम्म.
हम्म
हळू जास्त मजबूत नाही आहे.
आरामीने.
हम्म.
हे बघा कसं आहे, यांनी नाही काढत. अरे माझं तर काढा. या साईडला कॅन्टीन. तर चला तुम्हाला आता बैलवंडी छान दाखवते. किती सुंदर वाटत आहे ना बघा. मला मी हे पूर्ण दाखवते. आजीबाई बसून आहे, असं वाटत आहे की ओरिजिनल सारखं आहे ना,
हम्म. या.
इतकं सुंदर खरंच. आजीबाई खरंच पाहिल्यासारखंच वाटत आहे. डॉगी बघा समोर, हा फ्रंट समोरून खूपच सुंदर. हा पण खूप जबरदस्त वाटला, काही म्हणा, खूप छान.
नाही.
ओरिजिनल लेख गाणं वाढतात.
ओरिजिनल सारखंच आहे ना, सेम टू सेम.
हो.
बघा काका मस्त बैलगाडी चालवत आहे. हा मला दोन मस्त आवडले बैलजोडी.
चला ना जाऊ आपण.
हो हो. पहिले आम्ही इकडूनच एंट्री झाले होते ना, तर पुन्हा इकडून मला फिरत फिरत पुन्हा तिथून तुम्हाला दिसत असेल ना बैल बंडी, पुन्हा असं म्हणलं फिरत फिरत आम्ही या साईडहून आता मुलं नाही का तिथे खेळत आहे त्यांच्याकडे जात आहे. थोडा वेळ त्यांनी खेळल्यानंतर आम्ही घरी जाणार. यांना त्रास येत आहे कारण ऊन आहेत ना, चिडचिड चिडचिड. तसे आम्ही साडेचार पाच वाजताच आलेत. चला पहिले मुलं तिकडे गेले, लक्ष द्यायला लागते, नाहीतर काही एक लागून घेतात, पुन्हा काही लागलं तर पुन्हा परेशान मागे.
निघाल मम्मी.
राऊंड राऊंड ते ठीक आहे का? यांनी आरामशीर तिकडे साईडला गेले आणि मस्त झुलत आहे. हा आवाज येऊन राहिला. फास्ट फास्ट
बैल बंडीचा आवाज येत आहे.
जम्प, मस्त जम्प करत झुलत आहे. लड्डू झाल्यानंतर येशील. स्ट्रेट लाईट लाईट पण नाही एवढ्या लवकर चालू झाले. किती वाजले का? झुलत आहे का? एकटे आले इकडे आरामशीर झुलत आहे. आणि इथे इथे जाऊन पाहू आपण नक्की तिथे फोटो काढायला होते. मी पण झुलते. हा झुला छान आरामीने झुलत आहे. मी जे म्हटली ना तिथलंच झुला आहे हा, इकडे आणून लावले वाटते. लड्डू आता इकडे खेळायला आला, मम्मा तिकडे खेळत आहे. झाला मामू?
नाही खेळतो,
मी आतापर्यंत इथे झुलली झुला, पण डेंजर आहे, पडू शकतात. आरामीनं झुला लागते. हे आमचं लड्डू एकटाच तिकडे खेळत आहे, बघू शकता.
झुलतो आम्ही,
आवाज दिला तर तो येत नाही आहे. तर या साईडला खूप छान आहे.
खेळतो.
खेळतो.
तर इकडे फोटो वगैरे शूट करायला छान आहे. यात पावसाळ्यात पाणी वगैरे राहतात, खूप छान वाटत आहे. या साईडला पण बघू शकता, मंगांपासून इथं काहीच नाही दिसत, फक्त तिथे एक बदक दिसत आहे.
मम्मी
इथं पुष्कळ बदक इथे राहत होते. ते तिकडचे झाड आहेत ना, त्या झाडावरच बसून राहत होते. हे तिथे एकच फिरत आहे, खेळत आहे ते.
जा मग तिकडे खेळ जा.
तिथं खेळतो,
तो खेळत आहे लड्डू हे तिथे
खेळ खेळ खेळ.
तिथं खेळतो.
आरामीने. तिकडे नाही मम्मू, लड्डू आरामीने पडशील. फायनली लड्डूला सोडून आम्ही जातो म्हटलं तर तो तिकडून पळ काढत या साईडला आलेला आहे. तर इथे थांबला, लपला का काय माहित नाही. इथे आहे, हे बघा निघाला. ममलू पण जात आहे. झालं फायनली आमचं. ते नळ असल्यामुळे त्यानं हात धुतला वाटते. चला तर टाइम साडेसहा वाजले.
साडेसहा वाजले.
आम्ही साडेचार वाजता येऊन साडेसहा वाजेपर्यंत पार्कमध्ये काहीच नाही नेमकं या पार्कमध्ये, फक्त रील्स वगैरे काढले आम्ही दोघे जण. <laughs> मुलं खेळत होते काहीतरी टाइमपास म्हणून. तर काय नाही, थोडंसं घरीच राहण्यापेक्षा थोडं बाहेर आलं तर आहे का नाही छान वाटते, मूड फ्रेश वाटते.
बरं वाटतं, छान वाटतं.
आणि मुलं खूप एन्जॉय केले, कारण त्यांनाच खेळायचे जे काही आहे ते मुलांसाठीच आहेत ना.
हो हो. हाय त्यांच्यासाठी खेळण्यापुरतं.
त्यांनी खेळण्यापुरता खेळले छान आहे.
हम्म, हम्म,
बघा इथे लाईट, मी म्हणत आहे ना लाईट लागलं तेव्हा सहा वाजत होते असणार,
हम्म, हम्म, हम्म. साडेसहा.
आता साडेसहा झाले. चला म्हटलं उजेड आहेत, पण कसं आता घरी गेलेलं बरं, जास्त वेळ छान नाही वाटत, कारण टायमिंग सहाचंच आहे.
हम्म.
पुष्कळ जण आहेत तिथे खेळत वगैरे. तर हा मोहाचा झाड का ना, तिथे मोहा म्हणून लिहून आहे झाडावरती. का बरं पुन्हा रिटर्न
पहिली आम्ही रेसिंग लावलो होतो.
रेस लावले, रेसिंग लावले दोघे. तर चला पुन्हा भेटू पुन्हा एक नवीन व्लॉगशी. तर व्लॉग तर एवढाच. Thank you for watching.
Bye
Like, share and subscribe my YouTube channel Yours Anjali-Vlogs. Bye सांगा Laddu,
Bye guys.
bye bye बाय.
bye सांग. ममलू कसं मजा आली?
हो.
तर चला फायनली पुन्हा बैलवंडीपाशी येऊन थांबलो आम्ही. चला बाय गायस.